प्रश्न क्रमांक 892.
त्याप्रमाणे.
ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घरामध्ये हर घर नल हर घर जल या योजनेमध्ये प्रत्येक घरात नळाद्वारे पाणी पोहोचावं यासाठी केंद्र शासनाने जल जीवन मिशन ही योजना राबवली आणि ह्या योजनेअंतर्गत हिंगोली जिल्ह्यामध्ये 614 गावांमध्ये ह्या योजनेला मंजुरी मिळाली. परंतु त्यापैकी ही जी योजना आहे 2019ला सुरू झाली, म्हणजे आज जवळजवळ 5 वर्ष झाले ही योजना सुरू होऊन, परंतु अद्यापपर्यंत 614 पैकी फक्त 180 गावांमध्येच ही योजना पूर्ण झालेली आहे. म्हणजे जवळजवळ 70% अजून ही योजना अपूर्णच आहे आज 5 वर्ष उलटून गेल्यानंतरही. आणि त्यामुळे आता हा उन्हाळा, 5वा उन्हाळा आलेला आहे, तरीही माझ्या ग्रामीण भागातील माझ्या लाडक्या बहिणींच्या डोक्यावरचा हंडा अजूनही काही उतरलेला नाही. अजूनही माझ्या लाडक्या बहिणींची पाण्यासाठीची जी भटकंती आहे ती सुरूच आहे. त्यामुळे माझा मंत्री महोदयांना हा प्रश्न आहे की आमच्या हिंगोली जिल्ह्यात नांदुरा या गावामध्ये महिलांनी त्रस्त होऊन जलकुंभावरती चढून आंदोलन केले पाणी टंचाईसाठी आणि त्याची कुठलीही जानेवारी महिन्यात हे झालं, परंतु अजूनही त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे माझा प्रश्न असा आहे की हर घर नल, प्रत्येक घरात नळाने पाणी यावं आणि याचं उद्दिष्ट होतं की 55 लिटर दरडोई पाणी तुम्ही प्रत्येक घरात सप्लाय करणार होते, परंतु हे उद्दिष्ट अजून पूर्ण झालेलं नाही. तर ह्या उद्दिष्ट आपण पूर्ण करणार आहात का, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की 614 गावांमध्ये जी ही योजना सुरू झाली होती तर ही योजना 70% अजून अपूर्ण आहे, तर ही पूर्ण करण्यासाठी म्हणजे लवकरात लवकर कराल असं उत्तर मला नको आहे. आपण एक टाइम लिमिट, एक वेळ मर्यादा आपण सांगणार आहात का की आज 5 वर्ष उलटून गेलेले आहेत, त्यामुळे अजून आता किती उन्हाळे माझ्या महिला भगिनींना नळावरती हंडा घेऊन पाणी घ्यायला जावं लागणार आहे, तर हे उत्तर आपण देणार आहात का? आणि तिसरा आणि शेवटचा प्रश्न असा आहे की हे काही गावांमध्ये जे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, बरेच गैरप्रकार इथे झालेले आहेत, तर ह्याची चौकशी आपण करणार आहात का? उत्तरामध्ये आपण दिलं आहे की काही टाटा कन्सल्टन्सी वगैरे आपण नेमलेले आहेत, परंतु त्यांचे इंजिनियर्स अजून कुठेही तिथे आलेले नाही तपासणीसाठी. त्यामुळे लवकरात लवकर तपासणी होऊन हे निकृष्ट काम आणि गैरप्रकार रोखल्या जाणार आहेत का, हा माझा तिसरा प्रश्न आहे. धन्यवाद सभापती महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न मांडलेला आहे हिंगोली जिल्ह्याच्या बाबतीत, तर हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि लाडक्या बहिणींच्या डोक्यावरचे हंड्याचं ओझं कमी करण्यासाठीच आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ही जल जीवन मिशन, हर घर नल नल से जल ही योजना आणलेली आहे आणि त्या योजनेअंतर्गत अध्यक्ष महोदय हिंगोली जिल्ह्यात 616 एवढे एकूण योजना प्रस्तावित आहेत, त्यापैकी 180 योजना पूर्ण झालेल्या आहेत. आणि ज्या नांदुरा गावाच्या संबंधित नांदुरा गावाच्या महिलांनी आंदोलन केलं आणि त्यानंतर त्या संदर्भामध्ये 7 जानेवारीला त्या महिलांनी आंदोलन केल्यानंतर एक चौकशी समिती नेमण्यात आली. त्या चौकशी समितीमध्ये उपअभियंता पाणी पुरवठा उपविभाग कळमनुरी आणि एक टाटा कन्सल्टन्सी यांच्या समितीने चौकशी केल्यानंतर आज नांदुरा गावामध्ये ही जी योजना 1 कोटी 20 लाखाची होती, 2022 ला त्याचं वर्क ऑर्डर देण्यात आली होती, पण दानपत्र विहिरीसाठीचं दानपत्र त्यांनी 51 सर्वे क्रमांकचं दिलं होतं आणि खोदकाम 52 सर्वे क्रमांकमध्ये झालं, त्यामुळे ते दानपत्र बदलून दुरुस्ती करून त्या काम पूर्णत्वाकडे गेले ना. आज हे काम पूर्ण होऊन पाणी पुरवठा गावामध्ये चालू आहे. 98% काम संबंधित कॉन्ट्रॅक्टरनी पूर्ण केलेलं आहे, तरी देखील किरकोळ दुरुस्त्या वगैरे त्या ज्या त्रुटी आढळल्या ह्या समितीला त्या त्यांच्याकडून करून घेतलेल्या आहे आणि मुदतीमध्ये न केल्यामुळे 1 लाख रुपयाचा दंड सुद्धा संबंधित कॉन्ट्रॅक्टरला लावलेला आहे. परत दुसरा प्रश्न आपल्या सन्मान्य सदस्यांचा होता की 180च योजना पूर्णत्वाकडे गेलेल्या आहेत, त्यापैकी 190 योजना ह्या 75% ते 99% काम त्याचं पूर्ण झालेले, 131 योजना ह्या 50 ते 75% काम पूर्ण झालेलं आहे आणि बाकी योजनांचं सुद्धा काम प्रगतीपथावर आहे. या संदर्भामध्ये ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरची दिरंगाई काय म्हणजे काही कारण नसतानाही झाली की बऱ्याच वेळेला ग्राम सरपंच किंवा ग्रामपंचायत सुद्धा सहकार्य करत नाही किंवा काही जागेच्या अडचणी असतात, अशा काही अडचणींमुळे दिरंगाई झाली ते आपण मान्य करू शकतो, परंतु काही कॉन्ट्रॅक्टरांच्या चुकीमुळे जर दिरंगाई झाली असेल तर अशा 337 कॉन्ट्रॅक्टरांना नोटिसा दिलेल्या आहेत आणि 91 लक्ष रुपयाचा दंड सुद्धा त्यांच्यावर आकारण्यात आलेला आहे अध्यक्ष महोदय. आणि आज हिंगोली जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी 10 टँकर चालू होते, ह्या मागच्या वर्षीच्या मार्च महिन्यामध्ये, या वर्षी हिंगोली जिल्ह्यात एकही टँकर चालू नाही आणि ह्या डिसेंबर 2025 पर्यंत ही योजना जिल्ह्यातील पूर्ण करण्यात येईल, कारण की ही या योजनेला ही महत्वाकांक्षी योजना आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची ही योजना आहे आणि या योजनेला 2028 पर्यंत आपल्याला मुदतवाढ मिळाल्यामुळे डिसेंबर 2025 पर्यंत ह्या सगळ्या योजना पूर्णत्वाकडे नेण्यात येतील.
हेमंत पाटील.
नांदुऱ्याचा जो विषय आहे, आजपर्यंत त्या गावाला मी आज सकाळी सुद्धा त्या गावामध्ये फोन केलेला होता, आज पण पाणी मिळालेलं नाहीये. हिंगोली हिंगोली जिल्ह्यातल्या 616 योजनांपैकी 180 योजना पूर्ण झालेल्या आहेत कागदोपत्री, परंतु अनेक गावांना पाणी मिळत नाही. आणि हा प्रश्न केवळ नांदुऱ्याचाच नाही तर महाराष्ट्रातला सगळीकडचा प्रश्न आहे. जो काही खर्च झालेला आहे तो मूळ अंदाजपत्रकापेक्षा 9,000 कोटी रुपयांचं जास्त दायित्व निर्माण झालेलं हे खरं आहे का? दुसरा प्रश्न माझा आहे की 11,000 महाराष्ट्रातल्या योजना आहेत, त्यापैकी 12,000 योजना त्या अपूर्ण आहेत का? याचं सुद्धा आपण उत्तर द्यावं. आणि त्याचबरोबर जे कोणी दोषी शासकीय अधिकारी आणि कंत्राटदार आहेत त्यांना केवळ दंड लावून नाही तर त्यांच्यावर अजामीन पात्र फौजदारी गुन्हे दाखल करण्याच्या संदर्भामध्ये शासन काही निर्णय घेणार आहे का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, गेल्या 12 महिन्यापासून त्या कॉन्ट्रॅक्टदाराच्या कडूनच ह्या गावामध्ये पाणी पुरवठा केला जातोय. फक्त 8 दिवस पाणी पुरवठा खंडित होता, कारण की ती योजना पूर्णत्वाकडे गेलेली आहे, पण ज्या विहिरीतून ते पाणी आपल्याला घ्यायचंय तिथून काही अडचणी असल्यामुळे होत नाही. आणि आपण ज्या जर जाणीवपूर्वक काही अधिकाऱ्यांनी जर खोडसाळपणा करत किंवा काही स्वतःचे इंटेन्शन ठेवत त्या योजना कार्यान्वित करण्यासाठी किंवा वाढीव प्रस्ताव देण्यासाठी जर त्यांचा यामध्ये हस्तक्षेप असेल तर निश्चित अशा अधिकाऱ्यांवर कारवाई, या सगळ्या अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात येईल.
सदाभाऊ खोत.
आणि लोकांना प्यायला पाणी मिळत नाही, याच्या संदर्भात तुम्ही काय करणार आहात हे स्पेसिफिक उत्तर द्या.
दोन्हीचा प्रश्न एकत्र आहे. सदाभाऊ खोत,
सभापती महोदय, या ठिकाणी जो प्रश्न विचारलेला आहे
त्यांच्यानंतर तुमच्याकडे
सन्मान्य सदस्य सातवताईने, तो हा विचारलेला आहे की नांदोरा या ठिकाणी जिल्हा हिंगोली जे जल जीवन मिशनचं जे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी जिल्हा परिषदेसमोर तिथल्या ग्रामस्थांनी आंदोलन केलेलं आहे आणि आपण म्हणजे याचा अर्थ ते काम निकृष्ट दर्जाचं आहे म्हणून आंदोलन केलेलं आहे आणि त्या ठेकेदारावरती तुम्ही गुन्हे दाखल करणार का?
बऱ्याच लाईन चालू आहे. प्रश्न विचारा सदाभाऊ, 1 मिनिट बाकी आहे. प्रश्न उत्तराचा तास संपत आलाय, प्रश्न विचारा.
अधिकाऱ्या प्रश्नच विचारतो ना, मग तुम्ही बोला, मी बसतो.
ती अधिकाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल. फौजदारी गुन्ह्या तपासून सगळी चौकशी केल्यानंतर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची परिस्थिती असेल तर निश्चित फौजदारी गुन्हे सुद्धा दाखल केले जातील.
खडसे साहेब, 5 सेकंद राहिले आता.
सभापती महोदय, माननीय मंत्री महोदयांनी सांगितले 180 गावांची योजना पूर्ण झाली. माझा पहिला प्रश्न असा आहे की 180 गावांपैकी किती गावांना तुम्ही आता पाणी देऊन राहिलेले आहे? राज्यभरातला असं असंभव शंभूराजे, ते त्यांना ऐकू येत नाही मी काय बोललोय तुमच्या बोलल्यामुळे. बसू खाली.
शांतता ठेवा.
तर त्या ठिकाणी 180 गावांपैकी किती गावांना आज पाणी मिळत आहे? राज्यभरातला असा अनुभव आहे की अध्यक्ष महोदय, अनेक ठिकाणी उद्भव नसताना किंवा उद्भवाला पुरेसं पाणी नसताना पाईपलाईन टाकलं गेलंय आणि मग हा पैसा वाया जातोय. मुदत वाढ आपण दिल्या 2028 पर्यंत ठीक आहे, परंतु ज्या किमती वाढल्या त्याला जबाबदार कोण? अशा ठेकेदारांना आपण ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार आहात का? हा एक मूळ प्रश्न माझा. आणि वारंवार या संदर्भात मुदतवाढ दिले जातात, त्यामुळे पिण्याचं पाणी आहे ते मिळत नाहीये.
खडसे साहेबांच्या प्रश्नाचं उत्तर मिळेपर्यंत टाइम वाढत आहे.
मुदतीच्या आत अशा स्वरूपाच्या योजना पूर्ण होतील यासाठी काय कारवाई करणार?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, नाथाभाऊंच्या प्रश्नावरती जर जाणीवपूर्वक कुणी दिरंगाई करत असेल, जाणीवपूर्वक फेरनिविदा सादर करत असेल तर अशांवरती निश्चित कारवाई होईल. आणि पाणी पुरवण्यासाठी ज्या जुन्या योजना आहेत त्या सुद्धा कार्यान्वित करण्याचा आदेश दिलेले आहेत आणि कार्यान्वित आहेत त्या. 180 पैकी 180 गावांमध्ये पाणी पुरवठा होतोय. हो.